पण आपण ह्या मतदारसंघात परिवर्तन घडवायचं आहे. भाऊ, तुम्ही फक्त पालक म्हणून आमच्या दोघांच्या डोक्यावर हात ठेवा. या ठिकाणी आपल्याला जे अपेक्षित यश आहे ते निश्चितपणाने मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण बघितलं इथल्या लो इथले जे विद्यमान आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी एक वेगळा खेळ मांडलेला आहे मतदारसंघामध्ये. जनतेला खोटं बोलून पुन्हा दोन हजार एकोणीसला आमदार झाले. आमदार झाले शरद पवार गटातून जयंत पाटला जयंत पाटलांच्या आशीर्वादामुळे झाले. परंतु आज जर तुम्ही पेपर बघितले, टीव्ही चॅनेल्स बघितले, बातम्या बघितल्या तर काय दिसून येतो की ह्यांचा त्या माकड कोलांट्या उड्या घ्यायचं चालू आहे. इथं म्हणायचं मी जयंत पाटलांचा, दिल्ली मुंबईत गेलं की म्हणायचं मी अजितदादांचा, अजितदादांना खोटं बोलायचं की मी तुमचा उमेदवार महा तुमचा राष्ट्रवादीचा मी शिराळ्यात असणार आहे, पण मला जयंत पाटील दमवतोय, मला जरा तुम्ही निधी दिला पाहिजे, असं फसवेगिरी करायची आणि म्हणून आणि अजितदादाला खोटं बोलून निधी आणायचा. हिथं आले की अठ्ठेचाळीस गावात ह्यांचं काहीही नाही, जर स्वतः उभारले तर डिपॉझिट जप्त होईल. मग जयंत पाटील साहेबांनी इथं आले की त्यांच्या कार्यकर्त्यांजवळ जाऊन म्हणायचं की मी साहेबाचाच आहे, मी काय कुठे गेलेलो नाही. जयंत पाटलांना म्हणायचं मी तुमचाच आहे. आणि ह्या ठिकाणी अशी फसवेगिरीचं राजकारण चालू आहे. ही जनता काय ही ही नाही मला सांगा, सगळं कळतं जनतेला, सगळं कळतं, कार्यकर्त्यांना सगळं कळतं. वाळवा तालुका तर तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक घरात सहकार्य, प्रत्येक घरात राजकारण आहे. या ठिकाणी लोकांनाही कळून चुकलेलं आहे की आपण ज्यांना आमदार केलं ते आज फसवेगिरीचं राजकारण करतायत आणि त्यांनाही कळून चुकलेलं आहे. त्यामुळे येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ह्या आमदारांचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही, ही जनता धडा शिकवणार आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी परिवर्तन निश्चित आहे.
बरोबर आहे. तरी तुझं नाव काय घेतलं, दरवर्षी तू बोलवावंस म्हणून.
पण खऱ्या अर्थाने ह्या गावामध्ये मी लहानाचा मोठा झालो, त्या गावातलं कष्ट बघितलं, सगळं जुंधळ्याचं ताटवा असायचं, उन्हाळ्यामध्ये जर चालायचं म्हणलं तर पायाला सड लागायचं आणि प्रचंड कष्टाळू गाव आहे. पण तात्या तुम्ही म्हणला ते बरोबर आहे. इथला मुलगा एका उंचीवर निघाला की त्याला चिटबाई करायचा, म्हणजे त्याला पी एस आय होऊन द्यायचं नाही, तहसीलदार होऊन द्यायचं नाही. ते चिटबाई झालं की निवडणुकीला प्रत्येक घरात चिट्याच वाटीत फिरतं या. म्हणजे असला धंदा या गावातल्या एखादा पोरगा पुढे जावावा ही भूमिकाच नाही तुझी. आणि खऱ्या अर्थानं प्रस्थापितांचं राजकारण तुम्ही मोडून काढलं, त्याबद्दल तात्या मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. साठी आता भांडणं लागतील, तो म्हणेल माझ्याकडे दे, तो म्हणेल माझ्याकडे दे. म्हणजे खऱ्या अर्थानं ही योजना, या सगळ्या योजना जर चालू राहायच्या असतील तर महायुतीलाच निवडून आणावं लागेल. आता एका बाजूला याच्यावर टीका करत आहेत, अरे पण तुम्ही काही दिलंच नाही, तिजोरीतलं पैसे वाटायला लागले. अरे वाटू देते ना, गरीबाच्या घरात दोन पैसे आले, माई माऊली जर माझी सन्मानानं उभा राहत असेल तर पवार पासून उद्धव साहेबापर्यंत तुमच्या पोटामध्ये नववा महिन्यासारखा कळा का याव्या त्या बाबा, का कळा यायला लागल्या? कारण माझ्या माई माऊलीनं खऱ्या अर्थाने हे राज्य उभा केलंय. ती घरात कष्ट करती, शेतात राबती, काबाड कष्ट करती, लेकरांना घडवती आणि तिला जर एक राज्याचा भाव म्हणून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी जर ओवाळणी दिली असेल तर तिचं स्वागत या राज्यातल्या महिला केल्याशिवाय राहणार नाहीत. कारण आज एक कोटीपेक्षा जास्त महिलांची नोंदणी झालेली आहे, एक कोटीचा टप्पा आपण पार केला. आणि म्हणून निश्चितपणे मी सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान करतो की खऱ्या अर्थानं या राज्याला जर प्रगतीपथावर घेऊन जायचं असेल तर विजन असणारी व्यक्तिमत्व सत्तेवरती असली पाहिजे ती. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये सुद्धा शेतकऱ्याला भरभरून देणारं सरकार, माय माऊलीला भरभरून देणारं सरकार, तरुणांना भरभरून देणारं सरकार, प्रत्येकाच्या हाताला रोजगार देणारं सरकार, म्हणून महायुतीच्या या सरकारच्या पाठीशी आपल्याला उभा राहायचं आहे. निश्चितच तुम्ही राहाल, गाव ताकदीनं तात्या तुम्ही उभा केलं. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे, स्वातंत्र्य आहे.
आणि मला वाटतं की त्यांनी किती जागा ते लढवणार, किती लढवाव्यात हा खऱ्या अर्थानं पूर्णपणे त्यांचा अधिकार आहे. परंतु या Maharashtra च्या राजकारणामध्ये जर आपण बघितलं, अलीकडच्या काळामध्ये पुरोगामी Maharashtra म्हणून ओळखला जाणारा हा Maharashtra अशांत करण्याचं काम खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीनं चाणाक्ष बुद्धीनं केलं. आणि म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, शेतमजूर असेल, बारा बलुतेदार असेल, तरुण असेल, यांचे प्रश्न या दोन वर्षामध्ये खऱ्या अर्थानं बाजूला पडले गेले. निश्चितच सर्व समाज गावगाड्यातले आमच्या गुन्ह्या गोविंदानं राहत आहेत आणि मी आपल्या माध्यमातून आवाहन करेन महाविकास आघाडीच्या विशेषतः नेत्यांना की गावगाडा तोडू नका, गावगाडा फोडू नका. गावगाड्यातला माझा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, बारा बलुतेदार असेल, आलोतेदार असेल, हे हजारो वर्ष झाले गुन्ह्या गोविंदाने राहते आहेत. त्यांच्या घराला तुम्ही आगी लावण्याचा प्रयत्न निश्चितपणानं करू नका. Maharashtra तलं जे अलीकडचं सगळं राजकारण जर बघितलं तर मराठा समाजाचं आरक्षण एकोणीसशे ब्याण्णव साली हे आरक्षण कुणी घालवलं? जे काही सोळा टक्के अठरा टक्के राहिलेलं जे आरक्षण होतं ते घालवण्याचं महापाप आदरणीय पवारसाहेब तुम्ही केलं. आणि आता पवारसाहेब म्हणत आहेत की केंद्रानं आरक्षण वाढवून द्यावं. अरे दहा टक्के डब्ल्यू एसमधनं केंद्रानं तर ऑलरेडी वाढवून दिलेलं आहे आणि Maharashtra सरकारनं दहा टक्के आरक्षण हे मराठा समाजाला अधिक दिलेलं आहे. पवार साहेबांनी पन्नास वर्षामध्ये मराठा समाजाला चुना लावला. मराठा समाजाचे अनेक मुख्यमंत्री या Maharashtra मध्ये सत्तेवरती आले, त्यांनी मराठा समाजाला ना आरक्षण दिलं. दहा टक्के आरक्षण दोन हजार एकोणीस साली देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. सारथी संस्था देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सारथी संस्थेच्या माध्यमातून स्कॉलरशिप असेल देवेंद्रजींनी दिली. परदेशामध्ये विद्यार्थ्यांना शिकायला स्कॉलरशिप देवेंद्रजींनी दिली. M P C U P सीची स्कॉलरशिप देवेंद्रजींनी दिली. अण्णासाहेब पाटील महामंडळ देवेंद्रजीने काढलं. अरे एवढं मराठा समाजासाठी त्या माणसानं केलं, फक्त त्या माणसाची जात आडवी आली आणि म्हणून प्रस्थापित मराठे, वाड्यातले मराठे यांनी व्यूहरचना करून देवेंद्र फडणवीसला खऱ्या अर्थानं राजकारणातनं संपवायचा हा कट केला. आणि म्हणून विस्थापित मराठा सदाभाऊ खोत सारखा या Maharashtra तला देवेंद्र फडणवीसच्या पाठीशी हिमालयासारखा उभा राहिला. अरे पाणी अडवा पाणी जिरवा त्या माणसानं केलं. या राज्यामध्ये मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यताच्या माध्यमातून निधी मिळतो, आरोग्य योजना या Maharashtra मध्ये पहिल्यांदा सुरू जर कुणी केली असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी केली आणि लाखो रुग्णांना फायदा झाला.
मग तो किडनीचा रुग्ण असेल, कॅन्सरचा रुग्ण असेल, वेगवेगळ्या रुग्णांना फायदा झाला. अरे एखाद्याच्या घरात एखादा जर रुग्ण असला तर ते कुटुंब सगळं कोसळतं, त्या कुटुंबाच्या पायाखालची माती निसटती, पण त्या कुटुंबाला दहा हजारापासून दहा लाख पंधरा लाख रुपये अरे देण्याची दानत आणि ती सुरुवात हे देवेंद्र फडणवीस या माणसानं केली. या प्रस्थापित मराठ्यांनी ज्यांनी सत्ता भोगल्या त्यांनी काय केलं? कारण या Maharashtra मध्ये प्रस्थापितांचं राजकारण टिकलं पाहिजे, वाड्यांचं राज राजकारण टिकलं पाहिजे, म्हणून देवेंद्र फडणवीसला विरोध आहे, कारण तो सामान्याचं राजकारण घेऊन निघालेला आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की या Maharashtra तली माई माऊली, या Maharashtra तला शेतकरी, शेतमजूर हा यावेळी महायुतीचं सरकार आणणार आणि आम्ही वाडे उद्ध्वस्त करणार म्हणजे करणार. बरोबर घुसलो का नाही? तसं शांत डोकं ठेवायचं, काही होत नाही. राजकारणामध्ये एकच माणूस मोठा आहे, त्याचं नाव आपण, बाकी काही नाही. तुम्हाला माहिती सत्य. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज जर काम करत असताना आपल्या एक लक्षात आलं असेल की आज या राज्यामध्ये परिवर्तन झालं. खऱ्या अर्थानं सत्ता ही महायुतीची आलेली होती, पण शरद पवार साहेब त्या Maharashtra तला राजकारणातला शकुनी मामा आहे, त्यांना बरोबर शकुनी मामाने डाव टाकलं आणि आलेलं राज्य, जनतेनं निवडून दिलेलं राज्य हिरावून घेतलं, परंतु फार काळ त्यांना ते राज्य लाभलं नाही. परत एक वेळा एकनाथ शिंदे नावाच्या वाघानं बंड केलं आणि देवेंद्र फडणवीसच्या साथीनं या Maharashtra मध्ये खऱ्या अर्थानं परत महायुतीचं सरकार आलं. आणि म्हणून मी म्हटलं तर की एकनाथ शिंदे हा कर्ण आहे आणि अर्जुनाची भूमिका या Maharashtra च्या राजकारणामध्ये कोण बजावत असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे जावा, खरंच तो माणूस कुणाचाच ओटा मोकळा ठेवत नाही, महागल त्याला दान देतो. आणि हे राज्य कसं चालवायचं याचा दूरदृष्टीपणा जर कुणाकडे असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. आणि म्हणून तात्या आपल्याला त्रास आहे, देवेंद्र फडणवीस या माणसाला किती त्रास असेल? सगळ्यांनी त्या माणसाला घेरलाय. का घेरला? सगळ्यांच्या लक्षात आलं, Maharashtra च्या विकासाचं विजन असणारा नेता या Maharashtra मध्ये देवेंद्र फडणवीस आहे. आणि पवारांना कळलं एकच माणूस आपल्याला ढाकेवर घेऊ शकतो या, याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. म्हणून सगळे वाडे एक झाले, वेगवेगळी आंदोलनं या राज्यामध्ये उभा केली गेली. अरे मराठा समाज आरक्षण मागतोय एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून. कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी आत्महत्या केली, मराठ्याचे अनेक मुख्यमंत्री या Maharashtra मध्ये झाले, पण कुणीही मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. दोन हजार एकोणीस साली पहिलं आरक्षण मराठा समाजाला जर कुणी दिलं असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. त्यांनी सारथी नावाची संस्था दिली. अनेक मुलांना एमपीसी मध्ये, युपीसी मध्ये पीएचडी करायला, बाहेर शिक्षणाला सारथीमधून अनेक विद्यार्थ्यांना मदत झाली. ते आरक्षण घालवलं, पवारांनी घालवलं, उद्धव ठाकरेंनी घालवलं, पण या Maharashtra मध्ये त्यांच्यावर टीका झाल्या नाही. टीका कुणावर झाल्या? देवेंद्र फडणवीसनी सरकार आणल्याबरोबर टीका देवेंद्र फडणवीसवरती व्हायला लागल्या. का व्हायला लागल्या? तर या Maharashtra च्या राजकारणामध्ये प्रस्थापितांची सत्ता आणि तात्या तुम्ही म्हणता ते वाडे उद्ध्वस्त करण्याचं जर काम कुणी केलं असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. हे तुमच्यातला वाडा त्यातला एक बारकासा आहे, लिंबू आहे एवढा. ते सगळे वाडे सरदार आज देवेंद्र फडणवीसच्या विरोधामध्ये एक झालेले आहेत. मग तुमचा बी वाडा त्यात आहे की द्याला देणार घ्या. ही एवढं मोठं राजकारण. आणि सदाभाऊला खऱ्या अर्थानं आमदार आणि मंत्री जर कुणी केला असेल तर एक प्रस्थापितातला पोरगा लढतोया, वाड्यांच्या विरोधात लढतोया, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढतोया, म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मला आमदार केलं. कारण मी नेतृत्व प्रस्थापितांचं करतोय, विस्थापितांचं करतोय, मी प्रस्थापितांचं करत नाही. ही लढाई वाडा विरुद्ध गावगाडा अशी आहे, ही वाड्याच्या विरोधात लढाई आहे. तुम्ही जे आता मागाच्यानं म्हणताय हे आम्ही तात्या गेली तीस वर्ष म्हणतोय वाडा विरुद्ध गावगाडा. आता तुम्हाला कळलं वाड्याचा सासरवस किती आहे, बरोबर आहे का? आता तात्या तुम्हाला कळलं, आम्ही गेली पस्तीस वर्ष म्हणतोया हे वाडे उद्ध्वस्त करा तरच गावगाडा सुखी आणि संपन्न होऊ शकतो, त्याशिवाय पर्याय नाही. हे वाडे पाडायला लागतील. मी तर जाहीर म्हणतो तात्या, तुम्ही आता म्हणताय त्रास होतोय त्रास होतोय, मी म्हणतोय पाडा पाडा पाडा. त्रास म्हणजे काही चिंता करू नका, मी तुमच्या बरोबर आहे, बाबा तुमच्या बरोबर आहे, तुम्ही कशाला चिंता करता. मी बाबा आबांत्या याचे मी निधी द्याचा काय कशाचा विषय?
रोल अ, रक्षाबंधन आहे उद्या, लाडक्या बहिणींना अ, शासनाचं हे आलेलं आहे, त्या संदर्भात.
Maharashtra तील एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांच्या सरकारनं, महायुतीनं खऱ्या अर्थानं Maharashtra तल्या लाडक्या बहिणीला एक ओवाळणी म्हणून निश्चितपणानं तिच्या पदरामध्ये दान देण्याचं एक महत्त्वाचं काम या राज्यामध्ये केलेलं आहे. एक कोटीपेक्षा जास्त महिलांची नोंदणी आज मितीला या राज्यामध्ये झालेली आहे. पहिला हप्ता ज्यांची जुलैमध्ये नोंदणी झाली त्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि पुढील हप्तेसुद्धा जमा होतील. निश्चितच या Maharashtra मध्ये महायुतीच्या सरकारनं अनेक क्रांतिकारक निर्णय घेतले. शेतकऱ्यांना साडेसात एच पीपर्यंत वीज मोफत दिली. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या खात्यावरती प्रधानमंत्री सन्मान योजना असेल किंवा राज्याची ओम नमो किसान सन्मान योजना असेल, या माध्यमातून शेतकऱ्याच्याही खात्यावरती बारा हजार रुपयेपर्यंत जमा होत होत आहेत. आणि वेगवेगळ्या विकासाच्या माध्यमातून सुद्धा गावगाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसा महायुतीच्या सरकारनं आणलेला आहे आणि एक विकासाची नवी पाठ या Maharashtra मध्ये सुरू झालेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.